हाय.
ती कधी कोरड आहे
चला.
घोरपडीला
साक्षी बघा भांडे घासायला. ए पोरे, काय काय आली? आ
भांडे घासायले आताच नाही का? आ आता उठला.
दिसायला लागले ना. बघा, रागवायला लागली साक्षी माझ्यावर. हा वाकरतो.
काय कामच नसतंय.
ए घा घास भांडी पटकन.
घासायलेच की तुम्ही घासू लागणार का?
लय दिवसातून लाईव्ह आलो मित्रांनो, चला या. हाय. चला.
मेंढी तसं बसली.
या. हाय, नमस्कार. नाश्ता पाणी झाला का नाही? चला
प्रॅक्टिस घ्यायची.
या. नमस्कार मित्रांनो.
आहे ना आपल्या हातात.
हाय. तेरे तेरे दिल को मेरे दिल से पुराना. घास ना बाई, कवर घासती. हा
घासायले की बघ कसं काय झालंय.
हा काल हा
काळ निघणार झालंय.
कुणाला म्हणाली काल?
भांड्याला.
काय बी दाखी काय
भांड्याला होय.
हा.
चल लवकर जेवायचं आहे काय का तुझ्या जावं तसलं.
ह्यांचे व्हिडिओ बनवण्यासाठी मध्ये काय बी सोडतो.
हा हो, लागली का भूक?
लागलं का भूक बी लगेच? जा जेवा.
जावा जेवा. चल जत्रा वेळ करते.
हा, कामाच्या वक्ताला येताव कधी बी.
हो, कामाच्या वागता येतात कधी. चल लवकर.
कोणती आहे?
नाही येणार मी, जावा.
हा, नाही येणार. सारखं सारखं तसं काय करते रे? भूक लागली, आग पडली पोटामध्ये तर. अरे, म- अवघड आहे बाबा. तेरी हर सांस पे मेरी एक में भी जैसा जुबां है. हाय. आम्ही आनेगावला राहतो. या, नमस्कार. या.
त्या
लगेच पळतच माग.
साखळी वाढायची
हाय.
नाही, पोलीस नाव ट्रेनिंग गेली ती ट्रेनिंग गेली आहे.
हाय.
नमस्कार. हाय. या. काय झालं?
टोपलं पडायला.
उठे पोरे, उठ.
का हो? काय व्हायले तुम्हाला?
का हो? काय आहे तुम्हाला भूक लागायली आणि काय होईल?
मग जावा की जेवा.
हो.
तुमच्या हातात का तोंड धरलंय तुमचं?
कोणाचं? हातान वाढणं मला येतंय का घ्यायला?
वाढून ठेवलं, जावा घ्या.
मारून घेतलं. तर मित्रांनो बघा, ही इकडं साक्षी भांडे घासायली आणि आमचं घर. हे बघ,
आपल्या इकडे असे करतात हा.
मी कलमची आहे. हो का? बर बर.
मग ती लगेच डायरेक्ट बनत बसते खराब
ओके ताई. एक नंबर.
हो
तुम्हें आंखों में बसाया, तुम्हें दिल में बिठाया.
ते असतं ना.
हा मित्रांनो बघा, हे आमचं घर आहे एक छोटस, बघू शकता. ही आमचं झोपायची जागा बघा, ही जाळी आहे आणि इथं आम्ही झोपतो. ही आमची बाज, इथं आरसा, हे तेल ती लावायचं आहे इथं बघू शकता आहे इथं. आणि ही इकडं आणि इकडं साक्षी आहे, भांडे घासायला लागली. ए पोरे उठ ना. तेरे इश्क पे.
आपण साईबाबा घातले मंदिरात आहे का नाही?
चला हाय.
बावीस का तेवीस किती काम होतं सगळ्या
हा, माझं डोकं लय दुखायले साक्षी. हम्म
बघा की अजून मोबाईल दुखणार नाही डोकं.
मुंबईच्या
मग डोकं चोळतेस का थोडं?
हो चलते की.
झालं की नाही भांडे घासायचे?
झालं भांडे घासता.
घंटाभर घासते का भांडे? चल की.
तुम्ही घासू लागणार आहात का?
मग काय करू लागले?
घासा मग घ्या.
घासतंय की सारखं कधी मधी.
कधी घासता?
चला उठ लवकर. चला हाय. मेरे मेरे पास. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव आनेगाव आहे. हाय साक्षी. हाय बोला, बोल साक्षी.
हाय.
हा हा बस नीट बोल ना.
बस का?
वाकडं तोंड करा काय झालं? मेरे पास नहीं क्या. हाय.
नमस्कार
हे काय आपल्या इकडंच आहे पण युट्यूबला.
दादा, तुम्ही दादा तुम्ही बीडला राहता का? नाही, बीड नाही, तालुका केज, जिल्हा बीड. आमचा केज तालुका आहे आणि जिल्हा बीड. साक्षी साक्षी आहे तर भांडी घासती. ए पोरिया, आ इकडे बघा साक्षी मॅडम आमच्या. हे दिसली का साक्षी वहिनी? हे बघा, जेवाय देणं झाली मला. ए चल लवकर,
भांडे घासायले व.
भांडे घासायला व पण जेवाय आधी द्यावं, पुन्हा घासावं भांडे.
देते.
आ का नाही?
नाही, आधी भांडे घासले मला.
हा ही काय साक्षी तर आहे. हे बघा, दिसली का साक्षी?
हम्म.
हम्म, खूप छान आहे साक्षी, खूप छान आहे. Thank you म्हण.
Thank you.
हा हा, पुण्याहून बोलता का? बर बर. हाय, मेरे पास नहीं. मी गाणं म्हणू का? तुम्हें दिल लगी भूल जानी पड़ेगी.
येत नाही जवळ जाणे.
मला कळत नाही का?
नमस्ते दादा, नमस्ते. साक्षीचा व्हिडिओ खूप छान असते. Thank you मन.
Thank you.
देखी नाश्ता बघा देत नाही जेवायला, पण सकाळपासून उपाशी आहे मी. अजून नाश्ता पण नाही केला, काय नाही. स्वयंपाक केलाय पण द्यायना झाली.
रो आपले हो जातो नाही का हिरी
म्हणती माझ्यासोबत जेवा. एकट्यानं जीव घेत नाही मला पोरगी.
नारळाला बांधून नारळ किती नारळ
नमस्कार, हाय, बोला.
हा कोण एक जण बांधत
हे बघा साक्षी.
बारका एखादा.
मी गुजरात मधून बोलतोय. हो का? बर बर,
आपल्या गावाला कसं नसतं का महागून बांधलं दोन मांड्या
thank you. अशीच बघत राहा. साक्षी, स्वयंपाक झाला का?
झाला.
झाला. हाय दादा ताई, हाय बोला. हाय वहिनी बोल.
हाय.
लय दिवसातून लाईव्ह ला आला आम्ही. आम्हाला काही लाईव्ह ला म्हणजे वाटत नाही जास्त जादा.
मेल्याच्या हाताने उभा राहा
लातूरून बोलता का? बर बर, thank you.
गाय असं पडली होती है का नाही?
साक्षीने भाजी काय केली साक्षी?
हागली.
मुगाची डाळ केली.
पुन्हा हागली बी लगेच काढलं काढलं गाय ओढली
मुगाची डाळ आणि भाकर. अं, सध्या पुण्याला नाही येत आम्ही आता सध्या. जेवणात बनवलं मुगाची डाळ आणि भाकर बनवली साक्षीनं.
धरलं काय
बोला. हाय हाय. हा, येतो आजपासून लाईव्हला आम्ही येतो सारखं, काही अडचण नाही.
दादा गेले ना तिकडे बाहेर. दादा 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 दादा, तुम्ही कुठे राहता तिकडे?
बोला. ताईचा उपास होता का?
धारला बॅग का मुक धार हो.
हा, साक्षी ताईने धरला होता उपास माझ्यासाठी. हाय दादा वहिनी, हाय बोला. कुसुम जोडी छान आहे.
कपिल धारला असलं काय?
Thank you ताई.
माणूस आहे पण Jump घ्यायची तुमच्या
Thank you. कसा आहे दादा? कसा आहे दादा?
जंप जंप
मला खूप आवडतात. Thank you.
ते ढकलू देते मासा, दोन तीन मासा आहे ते काय मासा
असा सपोर्ट राहू द्या तुमचा आम्हाला. आम्ही असेच व्हिडिओ काढू आणि तुम्हाला हसवत राहू. ही आहे साक्षी मॅडम, भांडे घेऊन झाल्यात घरामध्ये. जेवण झालं का? नाही झालं जेवण. साक्षीनं अजून बनविले पण मला द्यायना झाले जेवायला. अरे पोरे. हा, thank you दादा. तू आम्हाला बोलत बोलत व्हिडिओ करत जा. हा, thank you. बोलत बोलत व्हिडिओ पण करत जातो. ओके. हा, बरे आहात तुम्ही?
पैसे लाटायला लागले आता मुडपाला पाय
कशा आहात? हे बघा आल्या साक्षी. साक्षी, धर चष्मा घाल.
म्हाताऱ्या माणसावानी
घालू? खरं घालू?
नको चक्कर येईल.
नको बाई, चक्कर येईन तुला. चला.
हो ना लाईव्ह.
हाय.
हाय.
दादाचा गोगल.
ए बाबा इकडे भाग लावला दिशा एवढी अक्कल
ए बाबा.
नाही काय झालं.
तुला ते मोबाईल ते घेऊच नको म्हणतो, डोळे फिरे जातील म्हणून.
गॉगल पाडला नाही पोरानं.
ए बाबा, मला कुठे काय काय बाबा.
साक्षी खूप सुंदर दिसते.
Thank you.
Thank you. <laughs> कसं?
Thank you.
Thank you.
इतकं बार काय.
नमस्कार. दिसत नाही नीट दादा, दिसत नाही. इकडे आहे साक्षी.
काय ते काय तरी मध्ये घुसून.
हाय, नमस्कार. खूप छान व्हिडिओ आहे तुमचे. Thank you. खूप जीव लाव दादाला, खूप जीव लाव म्हणते.
हो हो, हेच लावतात मला.
<laughs> हो. हा हा बोलत आहे, बोला. दिल ना जोडी खूप सुंदर. Thank you. Hello Sakshi बोल.
हाय बोला.
हाय, जीव लाव रे. हा ह्याला जीव लावतो ना आम्ही.
अलीकडून कॅमेरा धरलेला कोण आहे? ड्रायव्हर आणतो कॅमेरा.
इकडे इथं इथं बसूया.
पाव ते
बघा इकडे म्हैस, म्हैस बघा. टा टा टा. या बस
हम्म.
बस की तर.
गाणं
हाय, खूप छान जोडी आहे तुमची. Thank you. ना जमी होगी ना तू गगन होगा.
कुठलं वाजता हो? अं?
दादा तुझं घर दाखव व्हिडिओ करून. आ ओके. तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ बघायचं.
कुठलं वा-
आमचं घर घर आणि वडील आणि आई. हे आमचे वडील आणि आई. आणि ही एक छोटस घर. हे बघा तुम्ही, हे घर, हे झोपायचे नियोजन आहे आमचं, जाळी बिळी लावून. आणि इकडं आम्ही व्हिडिओ बनवतो. ही बघा, इथं बाज होती, ती मध्ये ठेवली बाज. आता इथं वडिलांनी आमच्या बाज मध्ये ठेवली. आणि इथं विहीर.
पाण्याची विहीर आहे इथं, बघा पाण्याची विहीर. जेवण झालं का ताई दादा? नाही झालं अजून. गुड मॉर्निंग दादा. गुड मॉर्निंग वहिनी, गुड मॉर्निंग. ना जमी होगी ना तू गगन होगा बदलेगा ना. बघा ती पोरगी माझ्या मागे शिंदायला लागली. <laughs> हाय का पोरगी माझ्या. आता लवकर एखाद बाळ होऊ द्या. ए दादा, तुमचे व्हिडिओ खूप सुंदर असतात. Thank you. Sakshi तू बोल बोल ना.
माझ्या रक्त बघितला ते कसला एवढी
ऐ पोरी.
आ?
ती मासा आहे तिथे.
काय
Thank you. गाव आमचं आनेगाव, बीड तालुका केज, जिल्हा बीड. बाई साक्षीचे लय गाणे पाठव. आदेश बोला.
कुठलं वाचता मग?
हम्म?
मला दाखव ना ते.
थांब ना.
काय?
Thank you. Thank you. गाणं खूप छान म्हणतो. Thank you. पाऊस आहे का? नाही, रात्री पडला पाऊस, आता नाही सध्या. हाय हाय बोला. इथं आहे, इथं माझ्या जवळच बसतीन ती, माझ्या मागे हिंडती सारखं. हॅलो साक्षी बोल.
हाय.
मी रिक्षा चालवतो. हाय साक्षी. एक तीन चाकी रिक्षा ॲप पे. हाय.
कुठलं वाचता मग तुम्ही?
बोला.
अ कुठलं वाचता मला दाखव.
हा आता येत येत थांब. हा गेला आता. हॅलो. हो का आलं. तुम्ही कुठे राहता? केज तालुक्यामध्ये राहता. छान मस्त दादा, thank you. नाही, लव्ह मॅरेज. आमच्या ही मामाची मुलगी आहे, माझ्या माझ्या सख्या मामाची मुलगी आहे. बोला. हा खूप छान आहे साक्षी.
<laughs>
खूप सुंदर जोडी आहे. Thank you. बदले मौसम. जेव्हा द्यायचंय का नाही तुला आता? हा
चला की देते, चला.
मगापासून जेवायला जेवायला म्हणतोय तर जेवाय पण देत नाही.
तुम्ही येतो का घरात?
हा.
मीच बोलू तुम्हाला.
रब ने बना दी जोड़ी. Thank you. हाँ, रब ने हमारी जोड़ी बना दी है. ए सुंदर मुलगी.
जेवण झालं का दादा? नाही ना झालं जेवण. ही भांडे घासत होती म्हणून ह्याच्यासाठी बसलो. पाऊस पडतो तेव्हा शेतात जात जाऊ नका दोघं. हा, काळजी घ्या. नाजमी होगी. मुंबईला येना माझ्या घरी. वा, मुंबईला आम्ही कधी आलो पण नाही आणि आम्हाला यायचं समजत पण नाही एवढं लांब. तुम्ही दिसत नाही. ऐ, दिसत नाही. आता दिसतोय का? हा, ये इकडे साक्षी, इकडे ये. हा,
भांड्याचं
ते रेंज येत नाही. हाय.
मासा आहे पण ती हसवाला म्हणत ना बोलायला त्याला म्हणजे बाल
मला सांगलीला सांगलीला नाही, तितक्याला आम्ही येत नाही, जास्त फिरतच नाही भाऊ आम्ही. ताई, स्क्रीन चालू आहे.
घागर घेऊन ये कधी पाणी काढायला.
बोला. लाईव्ह वर पण भांडायला लागले का तुम्ही? भांडत नाही. ही भांडती मुलगी, ही ही भांडण करते सारखं माझ्यासोबत. दादा, पंढरपूरला येणार एक दिवस. हा, आलो तर नक्की येऊ. हाय दादा, हाय बोला.
काय बोलली त्यांना काय बोलली
ते माहित नाही ना मला. मग कसे असते ते फुल स्क्रीन?
प्लेट बनली पाहिजे प्लेट बनवले
हाय. नीट दिसत नाही. फुल स्क्रीन कुठे करायची साक्षी? हे पोरी.
मला काय माहित व.
बाप आहे घराच्या प्लेट.
हाय. अरे दादा, तुम्ही खूप मोठे दिसत आहे दिसतय खाली फुल नाही दिसत.
बघा मिशन कशी आहे कणसाची टाकली डायरेक्ट मोकळी करून बनवली.
आता दिसताव का? दादा, मुंबईला या कधी दि- एक दिवस. हा ताई, आलो तर नक्की येऊ मुंबईला पण.
ठीक आहे डायरेक्ट बाय मिशनपेक्षा डायरेक्ट बनवून टाकते.
मस्त असतात. Thank you.
अहो कधी लाईव्हला मी आलोच नव्हतो. विठ्ठल रुक्मिणी या घेऊ थोडी पण. हा नक्कीच येऊ.
पलीकडे सांगण्याची
तू नयन होगा, तुम्हें आंखों में बसाया, तुम्हें दिल में बिठाया, कोई तुम विठ्ठल रुक्मिणी.
काय
टा टा टा.
काय पाण्यामध्ये तिच्या वासर आलं की मगरी जाऊन
हे काही नाही, आपल्या पहिल्यांदा आहे म्हणून जमत नाहीये.
डुप्लिकेट सोडलं ती
तुला जमेल. हा जमत नाही ना, मी पहिल्यांदाच लाईव्हला आलेलो आहे.
आली का पाणी सांगताना पलीकडे वारी
धाराशिवला आलात का? नाही ना, धाराशिवला पण नाही आलो मी. जास्त फिरतच नाही, मी घरीच असतो आणि रिक्षा चालवतो इकडं कळंब केजला रिक्षा चालवतो. साक्षी बोल ना ग, बोल बोल ना.
हाय, बोला.
हं. साक्षी बोलत नाही, साक्षीला बोल लाज वाटते बोलायला. काय ग साक्षी? हाय. आनेगाव, आमच्या गावाचं नाव आनेगाव. खूप जोडी खूप गोड आहे. Thank you. साक्षीचं शिक्षण किती झालं? साक्षीचं शिक्षण दहावी झालंय फक्त. दहावीतून बंद केली होती शाळा. मी आता इथं शिकविणार आहे तिला, टाकली टी सी तिचा इथं दहावीला. हाय साक्षी, बोल बोल ना.
हाय.
हाय का हाय नाही, जेवण झालं का ते बोल ना सगळं.
झालं का जेवण?
हा.
बुडते खाली तिघांची बुडते खाली
हाय.
म्हणजे ती काय बाटली भरायची आणि म्हणून लगेच ओढायची मध्ये.
तुमच्या जवळ आहे. हा, आमच्या जवळ आहे. काम करून दमली का?
हो.
हे.
काय दमले नाही का? एवढं मोठं धुणं भांडे स्वयंपाक केला.
हा बर.
जाते की मला पाय निघ तिथली बघ.
हम्म.
बर. नेटवर्क मध्ये या दोघ. हा, नीट दिसत नाही ना दादा. ओके.
नीट दिसत नाही. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव आनेगाव. गाव कोणता आहे दादा? आनेगाव, केज तालुक्यामध्ये आनेगाव.
आणि गाव आहे.
हाय, आम्ही साक्षीला भेटायला ये. हाय. नीट नाही दिसत. हे या इकडे.
व्हिडिओ कॉलवर बोलायला.
हा हा.
तो मासा आणला तेव्हा ते मगाच्या पक्षीने तसला. हे पिले वय.
अरे हाय.
गरुडाचा पक्षी पाळा काय ते
आले मी.
आले मी. हा बस ये.
गाडी कुठे आहे आपली?
हा बस इथं. हाय, नमस्ते परमवीर दादा, साक्षी ताई नमस्ते. हाय.
मासे मारायचे बारा.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
दोन.
अं, काय पण कधी म्हणते का तुला कळतंय का? दोन आहेत का? दोन नाही, अं, आमच्या लग्नाला आठ ते नऊ महिने झाले असतील.
मग दिसतोय मला मोठ्या येत नाही वरी.
हाय. तू गगन होगा रे. गेली साक्षी, जायली, गेली पोरगी. ए पोरे इकडे ये.
तिथं बसायला बी जागा नाही, तुम्ही बसला.
तुला इथं बस नाही जागा आहे ना माझ्याजवळ.
पाणी तसल्याला.
अं, ये जवळ माझ्या बस.
नालीचं पाणी आहे ना.
जा मग इकडे ये.
म्हणजे माणूस मेल्यापासून तेवढे पाच जिवंत असते, पाच जिवंत राहिले.
साक्षी जायली. बाय मित्रांनो, भेटूया दुसऱ्या लाईव्ह मध्ये. बाय.